नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागून राहिलेली होती ती म्हणजे खरीप 2024च्या पीक विमा वाटपा संदर्भात. तर मित्रांनो, हळूहळू वेगवेगळ्या जिल्ह्याचे अपडेट समोर येत आहे. काही ठिकाणी पीक विमा वाटप झाला आहे, काही ठिकाणी मंजूर दाखवत आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांना अद्यापही प्रतीक्षाच करावी लागत आहे. पण मागच्या व्हिडिओमध्ये अपडेट घेतलं होतं की बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि आता त्या पाठोपाठ वाशिम जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचा लोकलाईजचा पीक विमा मंजूर दाखवत आहे, पोर्टलला रक्कम दाखवत आहे, त्या त्या शेतकऱ्यांना आता ती रक्कम वाटप व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला स्वतःचं पीक विमा स्टेटस चेक करून घ्यायचा आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या रकमेचा पीक विमा आता पडायला सुरुवात झालेली आहे. त्याच पाठोपाठ नाशिक जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचा पोर्टलला पीक विमा मंजूर दाखवत आहे अशा शेतकऱ्यांना लवकरच ती रक्कम वितरित केली जाणार आहे. तसेच नाशिक असेल, नांदेड असेल, त्यानंतर हिंगोली, परभणी, यवतमाळ, सोलापूर या जिल्ह्यातील देखील अपडेट आता समोर येतील अशी आशा आहे. कारण नांदेड, हिंगोली, परभणी, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या. त्यामुळं या जिल्ह्यामध्ये जो पीक विमा वाटप होईल हा पीक विमा मोठ्या रकमेचा असणार आहे मित्रांनो. पण अजूनपर्यंत याबद्दलची कन्फर्म अपडेट आलेली नाही आहे. जेव्हा येईल तेव्हा आपण चॅनलच्या माध्यमातून ती घेण्याचा प्रयत्न करू. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपलं पीक विमा स्टेटस चेक करायचं आहे. ते कसं करायचं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये, तसं बघून तुम्ही चेक करू शकता. त्यावरती तुम्हाला काय दाखवत आहे, जर तुम्हाला यील्ड बेस 0 दाखवत असेल तर तुम्हाला यील्ड बेस मिळणार नाही. जर का पोस्ट हार्वेस्ट तुम्हाला 0 दाखवत असेल तर पोस्ट हार्वेस्ट मिळणार नाही. जर का क्रिएटेड बाय IC जर का तुम्हाला 0 दाखवत असेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. जर का यातल्या कोणत्याही याच्यामध्ये जर का तुम्हाला रक्कम दाखवत असेल तर ती रक्कम तुमच्या खात्यावरती वितरित करण्यात येईल. तुम्हाला तेवढा पीक विमा मंजूर झाला असा त्याचा अर्थ होतो. तर ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.